Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाचकंदील येथे नवीन उभारण्यात येणाऱ्या मार्केटमध्ये फ्रूट विक्रेत्यांसाठी व्यापारी गाड्यांची तरतूद करा, आमदारांना बागवान फ्रूट व्यापारी असोसिएशनचे निवेदन. धुळे शहरातील पाचकंदीलसह आग्रा रोडवरील भाजीपाला विक्रेत्यांनी पुढील चार ते पाच महिने जमनालाल बजाज रोडवर निश्चित करून दिलेल्या जागेत व्यवसाय करावा. दरम्यान चार पाच महिन्यात पाचकंदीलमधील जुन्या फ्रूट मार्केटच्या जागेवर नवीन मार्केटचे काम सुरू करून तेथे किमान एक मजला उभारून तेथे त्यांना व्यवसायासाठी ओटे गाडे देण्याचा सर्वमान्य निर्णय जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. जुने मार्केट पाडून त्या ठिकाणी बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर चार मार्केटची उभारणी केली जाणार असल्याचे समजल्याने तत्काळ आज पाचकंदील येथे गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून व्यवसाय करणारे फ्रूट विक्रेत्यांना व्यवसाय करण्यासाठी व्यापारी गाडे उपलब्ध करून देण्यात यावे असे मागणीचे निवेदन आज शहराचे कर्तव्यदक्ष आमदार अनुप भैय्या अग्रवाल यांना धुळे जिल्हा बागवान फ्रूट व्यापारी असोसिएशनच्या वतीने देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी अध्यक्ष बागवान हाजी सलीम गुलाब, उपाध्यक्ष मुख्तार मोहम्मद शफी बागवान, सेक्रेटरी बागवान हाजी इक्बाल हाजी गुलाब यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा, मी हाजी सलीम हाजी गुलाब बागवान, बागवान व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष. आम्ही आम्हाला माहिती पडला वृत्तपत्रात का हे मार्केटची तरतूद होऊ राहिली, तर आम्ही आमदार साहेबांकडे गेले. काय आमचे सर्व लोक गोरगरीब आणि त्यांना निवेदन दिले. आम्हाला लय आनंद झाला का मार्केट बनवू राहिली बा, आपला शहराचा विकास आमदार साहेब करू राहिले. तर आम्ही गोरगरिबांच्या करता ते निवेदन दिले. साहेबांना सांगितले आम्ही का साहेब, आमच्या गोरगरिबांना गाड्यामध्ये जागा देऊन काय आमच्या लोकांच्या सोय करून द्या तुम्ही. हे शासनाकडून बी आमची अशीच मागणी आहे, साहेबांकडे बी अशीच आमची मागणी आहे. हां, आमची अशी मागणी होती की पा पन्नास साठ वर्षापासून आमचे जे गोरगरीब परा विराधक आहेत त्यांना हे मार्केटमध्ये तरतूद करून गाड्या देऊन द्यायचे. आमच्या मागणी जे आमदार साहेबांना दिली होती आणि आमदार साहेबांनी सकारात्मक उत्तर दिले. साहेबांनी सांगितले आम्हाला तर तुम्हाला आम्ही काय डावलणार नाही आहे, बरोबर तुमची आम्ही सोय करणार आहे.